ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर सुवर्णा भोसले म्हणून आहेत अमरावतीमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर सुवर्णाताई म्हणतात की गेली 4 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे, म्हणजे 4.5 वर्ष होत आली म्हणतात. खरं तर आज मी वेगळा अनुभव शेअर करणार होते. झालं असं की मी 5-6 वेळा तो अनुभव शेअर करायला घेतला, पण तो तयारच होत नव्हता. तो अनुभव खूप मोठा आहे आणि नवीन जे आता अनुभव आलेले आहेत, 2-3 अनुभव आलेले आहेत. तर ज्यांना मी आधी म्हणजे ज्यांच्या आधी कॉल आलेले होते त्यांना मी कुणालाही कॉल नाही केले, तर सॉरी. आणि ज्यांना म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या आधी कॉल येऊन गेलेले आहेत तर त्यांना पण कॉल करेन, पण मला वेळ नाही मिळाला कॉल करायला. पण हे जे 3 अनुभव आलेले आहेत ते आधी शेअर करून घेते. तर मी दुसराच अनुभव शेअर करणार होते, पण त्या ताईंचा अनुभव तयारच होत नव्हता आणि मग मला म्हटलं जाऊ दे, हा तरी अनुभव थोडासा छोटा आहे, हा तर हा लवकर होईल म्हटलं, म्हणून मी त्यांचा अनुभव हे करायला लागले. आणि मी त्यांना सांगितलं की तुमचा अनुभव आधी आलेला होता, तरीसुद्धा मी तयार होईना झालेला आहे लवकर, तर मोठा पण आहे, तर मी तुमचा नंतर शेअर करू का? तर त्या हां ठीक आहे बोला, म्हणून मग मी त्यांचा शेअर करायला लागले. तर सुवर्णाताई म्हणतात गेली 4.5 वर्ष होत आली म्हणतात माझ्या सेवेला, आणि खूप चांगली सेवा उपासना खूप चांगल्या रीतीनं घडत आहे आणि आईंची कृपा पण खूप लवकर झाली म्हणतात त्या. पण असं होतं की माझे खूप सारे प्रॉब्लेम होते म्हणतात, म्हणजे सगळ्याच बाजूनं प्रॉब्लेम होते. माझे फिजिकली पण प्रॉब्लेम होते, त्याच्यानंतर आर्थिक पण प्रॉब्लेम घरात सुरू होते, माझ्या मिस्टरांचे पण फिजिकली प्रॉब्लेम सुरू होते. खूप खूप स्ट्रेसमध्ये होतो म्हणतात आम्ही. मुलं आमची लहान लहान, आणि असं वाटायचं की आपल्याला काहीतरी झालं किंवा माझ्या मिस्टरांना काहीतरी झालं तर मुलांकडे कोण बघणार आणि काय आपलं आयुष्य आहे असं वाटायचं. का तर आपण इकॉनॉमिकली पण तेवढं म्हणजे खूप स्ट्रॉंग आहे असं नाही आहे, पैसा खूप आहे आपल्याकडं आणि मुलं बाळांचं मागं काहीतरी होईल व्यवस्थित असं काहीच नव्हतं म्हणतात. आणि म्हणजे असं झालेलं म्हणतात, माझी दोन्ही सीझर होती म्हणतात, दोन्ही मुलं जी होती ती सीझर होती. आणि त्याच्यानंतर मी पण तेवढं जास्त दुर्लक्ष केलं स्वतःकडं, मी तेवढं लक्ष नाही दिलं स्वतःकडं आणि त्यामुळं खूप मला प्रॉब्लेम सुरू झाले म्हणतात त्या. आणि ह्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांची पण तब्येत सारखी बिघडत होती. ह्या सगळ्या टेन्शनमध्ये आम्ही खूप हे होतो म्हणल्या, खूप टेन्शनमध्ये होतो.
तेवढा म्हणावासा पैसा पण नव्हता. पण बरं दोघं पण कामं करत होतो. पण माझी तब्येत वरचेवर बिघडायची. त्यामुळं जो मिळेल पैसा तो सगळ्या दवाखान्यांवरच जायचा म्हणतात त्या. म्हणजे असा असा पगार झाला की निम्मे पैसे त्या दवाखान्यांमध्येच आमचे जायचे. आणि त्यामुळं ना असं वाटायचं की आपण काम करून पण काही फायदा नाही आहे, असं व्हायचं म्हणतात त्या. पैसा यायचा, टिकायचा नाही आणि घर भाड्याचं होतं त्याच्यामध्ये म्हणतात. त्यामुळे इतकं त्रास, मुलांची शिक्षणं आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणतात म्हणजे माझ्या आई-वडील जे होते ते सुद्धा काळजी करायचे आमची, की कसं व्हायचं यांचं आणि सारखी आजारी असते, मुलं लहान-लहान आहेत अजून आणि मी आजारी पडले की माझ्या मुलांना म्हणजे माझ्या आई-वडिलांकडे नेऊन ठेवायला लागायचं म्हणलं का तर मी एकदा अंथरूण पकडलं की मी 15-15, 20-20 दिवस मी आजारीच असायचे म्हणला आणि मग कामावरून सुट्ट्या, त्याच्यामुळे माझी कामं पण जास्त टिकायची नाहीत म्हणल्या. त्यामुळं कामं सुटायची प्रत्येक वेळेला. ही इकडं काम केल्याने सारख्या सुट्ट्या पडल्या की तिथनं काम बंद व्हायचं, मग दुसरीकडे शोधायला लागायचं. बरं शिक्षण पण असं नव्हतं की कुठंतरी चांगल्या जॉबला मी हे करू शकेन, तर असं पण शिक्षण नव्हतं. त्यामुळं कुठं मिळेल तिथं मी असं कामं करायची म्हणलं. माझी 12वी झालेली होती, तर कुठं मिळेल तिथं मी कामं करायची म्हणलं आणि तब्येत एक साथ देत नव्हती, तर त्यामुळं मला खूप वाईट वाटायचं आणि मुलं गेली की मी इतकी रडायची. आईकडं मुलं पाठवायची का तर व्हायचं नाही मला. मग मुलं दोघं पण मुलंच आणि मग ती गेली की मी इतकी रडायची आणि मुलांना पण वाईट वाटायचं, आपले आईवडील सारखे आजारी असतात. बाबा ते माझे मिस्टर पण सारखे आजारी पडायचे म्हणलं. का तर त्यांचं म्हणजे माझ्या मिस्टरांची आधीच पहिल्यापासूनच इम्युनिटी पॉवर खूप कमी आहे म्हणलं, म्हणत होत्या त्या आणि त्यामुळं ते सारखे आजारी पडायचे तेही. आणि ह्या सगळ्यामध्ये आई खूप टेन्शन घेत होती म्हणली माझी, की कसं होणार यांचं, कसं होणार यांचं. आणि एकदा म्हणलं असं झालं की मी कामाच्या ठिकाणीच म्हणजे खूप असंच आता उन्हाळा आहे म्हणला जसा पडलेला आहे तसाच उन्हाळा खूप होता म्हणला. आणि उन्हाळा खूप पडल्यामुळं म्हणला कामाच्या ठिकाणी तिथं जी गरमी होती, इतकी गरमी होती म्हणला, पंखे तेन चालू होते पण त्याची पण गरमच हवा. आणि जेवण झालं म्हणला, जेवण झालं, पाणी वगैरे सगळं पिऊन वगैरे मी कामाला लागले म्हणला आणि अचानक मला चक्कर आली, एवढी जोरात चक्कर आली की मी उभारलेल्या जागी खाली पडले म्हणल्या एकदम जोरात. आणि एवढ्या जोरात पडले म्हणल्या की माझा हात फ्रॅक्चर झाला.
तर हात फ्रॅक्चर झाला, मला मग घरी नेलं, हे झालं. माझे मिस्टर खूप टेन्शन घ्यायला लागले, आता कसं करायचं का, तर ते ते खर्च आणखी. आणि ह्याच्यामध्ये म्हणला म्हणजे आई माझ्या घरी आली, मग का तर करायला कोण नव्हतं. मग आई वडील दोघे पण माझ्या घरी आले. एकतर इतकी म्हणजे टंचाई होती पैशाची. बाबांनीच तिकडून म्हटले त्यांच्याकडं जे पैसे होते ते घेऊन आलेले होते. माझ्या घरचं वगैरे त्यांनीच सगळं हे केलं. आणि आई त्या दिवशी खूप रडली म्हणला, खूप म्हणजे खूप जास्त रडली की म्हणजे काय आहे माझ्या पोरीचं. आणि हे म्हणल्या प्रकार जसं माझं सिझरिंग झालेलं होतं त्यावेळेपासून, दुसऱ्या मुलाच्या वेळेपासून तर खूप जास्त मला त्रास व्हायला लागलेला होता म्हणल्या. आणि म्हणजे जवळजवळ मी ते 10-12 वर्ष मी तो त्रास भोगत होते म्हणल्या. मुलगा का तर मुलं माझी त्यावेळी 4 वर्षाच्या पाठीमागं म्हणल्या 10-12 वर्षाची होती. आता हाताखाली आलेली. तर आईंनी सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित केल्या म्हणल्या. उपासना खूप चांगली झाली आणि सगळं आईंनी चांगलं करून घेतलं म्हणल्या. तर त्यावेळेला आई ज्यावेळेला माझ्याकडे आली तर त्यावेळेला माझ्या आईची चुलत बहीण जी होती ती पण मला बघायला आली. आणि तिला माहितीच नव्हतं म्हणलं हे काय मला लागलेलं वगैरे काय नाही. आईकडंही ती आलेली होती चुलत बहीण आईची, आणि ती कधीच नाही म्हणल्या. मला असं आठवतंय म्हणल्या ती चुलत मावशी माझी कदाचित आईंच्या मार्गात मला आणण्यासाठी आली असेल आणि ती कितीतरी वर्षानं आईकडं आलेली होती म्हणल्या. आणि आई माझ्याकडं आहे हे कळल्यानंतर ती माझ्याकडं आली, असं झालं म्हटलं. जवळजवळ म्हणतात त्या माझ्या लग्नाच्या आधी कधी मी तिला बघितलेली होती माझ्या चुलत मावशीला. आणि तर ती त्याच्यानंतर आली. त्याच्यानंतर म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी मी बघितलेली होती आणि त्याच्यानंतर ती आत्ता माझ्या घरी आली म्हणलं. आणि ज्यावेळेला ती आली त्यावेळेला माझी परिस्थिती वगैरे बघून तिला फार वाईट वाटलं म्हणल्या. आणि तिनं बोलली की असू दे, ह्यातनं पण बाहेर पडशील वगैरे. आणि ती आईंच्या मार्गातली होती. म्हणजे मावशी पण खूप वेळानं करायला लागलेली होती. म्हणजे आई मी ज्या वेळेला माझं लग्न ज्यावेळेला व्हायचं होतं म्हणल्या त्यावेळेला ना मावशी एकदा आलेली होती, तर त्यावेळेला ती नव्हती म्हणल्या आईंच्या मार्गामध्ये. आणि आत्ता ज्या वेळेला आली तर त्यावेळेला ती आईंच्या मार्गामध्ये आलेली होती. तर तिनं मला बोलली म्हणल्या आणि आईला पण बोलली की मी कलावती आईंचं करायला लागले आणि ज्यावेळेपासून मी करायला लागले ना खूप मनापासून, बाकी काहीसुद्धा त्याच्यामध्ये अवघड नाही आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीनं आईंनी खूप सगळं सगळं म्हणजे आपला प्रपंच व्यवस्थित होण्यासाठी खूप साध्या पद्धतीनं गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो करत गेल्या ना तर खरंच खूप चांगलं आहे गं. आणि यातनं बाहेर पडशील तू.
तर मी विचारलं की काय करावं लागेल वगैरे, तर म्हणली मी तर काहीसुद्धा नाही. मावशी बोलली म्हणल्या की मी काहीसुद्धा जास्त करत नाही, मी तुला खरं सांगते म्हणल्या, मी फक्त सायंस्मरण करते. आमच्या इथं मंदिर आहे तर तिथं मंदिरात जाऊन मी सायंस्मरण करते आणि नामस्मरण करते, एवढंच काय ते करते. तर मावशीनं जो जो नियम केलेला होता तोच मी करायचं म्हणून मी म्हटलं, मावशी खरंच मी या सगळ्यातनं बाहेर पडेन का गं? तर पडशील लवकर, पण रोजच्या रोज झालं पाहिजे बघ. मी तुला सांगू म्हणला, मी जवळजवळ 2, 2.5, 3 वर्ष करत होते आणि त्याच्यानंतर थोडा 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 फरक जाणवायला लागला. खूप आईंनी खूप आपल्याला प्रत्येक गोष्टीत हां काहीतरी झालं तर लक्षात येते की बाबा ही गोष्ट अशी झाली, आईंनी साथ दिली इथं, हे आपल्या लक्षात यायला सुरुवात होत आहे म्हणली. आणि मला खूप मावशी बोलली खूप मला फरक पडला आहे. म्हणजे मावशी ज्यावेळेला आमच्याकडं आलेली होती म्हणल्या माझ्या लग्नाच्या आधी, त्यावेळेला मावशीची पण परिस्थिती आमच्यासारखीच होती. पण यावेळेला ज्यावेळेला मावशी आलेली होती म्हणल्या माझ्या घरी, तर त्यावेळेला ती खूप म्हणजे तिच्यात खूप चांगला बदल झालेला, म्हणजे आपण म्हणतो ना आर्थिक वगैरे, तो सुद्धा जाणवत होता तिच्यात बदल झालेला म्हणला. आणि तर मावशीतला तो बदल बघितल्यानंतर आईला पण वाटायला लागलं की हां ठीक आहे, मग तिला सांग जरा कसं करायचं वगैरे. तर मावशी बोलली काहीसुद्धा अवघड नाही आहे भजनं वगैरे. मग मी मोबाईलवर वगैरे तिनं मला दाखवलं, त्यावेळेला आईंची भजनं वगैरे मी बघितली म्हणला ह्याच्यावरती यूट्यूबवरती वगैरे. तर ते मला दिसल्यावर मला असं वाटलं की हां, की आपण काहीतरी हे करू शकतोय. तर त्यावेळेला हां, ते त्या म्हणतात की त्याच्या त्याच्या आधी नव्हती, ते नंतर-नंतर YouTubeवर भजनं दिसली. पण त्याच्या आधी जी होते ते फक्त फोटो वगैरे हे ते दिसत होतं म्हणलं आईंचं. आणि आईंचं म्हणजे आई काय आहेत वगैरे हे नेटवर येत होतं म्हणल्या, कलावती आईंचं. तर ते तेवढं मी बघितलेलं होतं. मग मावशीनं मला भजनं शिकवली. एकच दिवस होती म्हणली मावशी. तर मला काय एवढ्या चाली लगेच लक्षात राहणार आहेत का? तर तोडकं-मोडकं जरी तुझ्या नाही लक्षात राहिलं, फोनवर मला विचार आणि चालू कर खरं, आजपासूनच चालू कर, असं तिनं बोलली. मग मी म्हटलं मावशीला थांब 2 दिवस, तर म्हणली नाही मला थांबता नाही येणार. तर मग का तर आईकडे असती तर ती थांबली असती, पण माझ्या घरची परिस्थिती बघूनच तिला थांबायचं म्हणजे तिची काही अशी खूप अडचण होती असं नाही, पण माझ्या घरची परिस्थिती बघूनच ती गेली हे मला पण जाणवत होतं म्हणल्या. पण तिनं माझ्या घरात त्या दिवशी भजन केलं आणि मग मला भजनाचं पुस्तक पण दिलं तिनं आणि ती गेली. म्हटलं नामस्मरण खूप जास्त कर आणि भजन कर, नामस्मरण खूप जास्त कर, तुझं काम करताना नामस्मरण कर, सगळं हे करताना. आणि तुम्हाला खरं सांगू म्हटल्या, इतकी मनापासून का तर आपण म्हणतोय ना की काय ते ज्यावेळेला खूप जास्त गरज असते कुठल्यातरी उपायांची, तर त्यावेळेला पोटतिडकीनं ते उपाय केले जातात. म्हणजे हां, असंच करायचं आहे तर मग आपण थोडं दुर्लक्ष करून वगैरे इकडं-तिकडे लक्ष निम्मं, तिकडे लक्ष निम्मं असं. पण मावशीनं सांगितलेलं म्हणतात मला, की खूप खूप मनापासून करायचं. जे आहे ना आपलं हे 1.5 तासाचं भजन, ते खूप मनापासून करायचं. नामस्मरण अगदी अगदी मनापासून, म्हणजे ओम नमः शिवाय ज्यावेळेला आपण म्हणतोय त्यावेळेला ते अगदी बेंबीच्या देठापासून म्हटलं गेलं पाहिजे असं मावशीनं सांगितलेलं होतं. नामस्मरण खूप मनापासून कर गं. मला जाईपर्यंत तिनं 8 ते 10 वेळा हीच गोष्ट सांगितलेली होती म्हणतात त्या, की नामस्मरण अगदी मनापासून कर, अगदी मनापासून कर. आणि मी ठीक आहे म्हणून हे केलं म्हणल्या, मावशीला सांगितलं आणि त्या पद्धतीने खरंच मी करायला लागले म्हणल्या. पण ज्यावेळेला मी करायला लागले तर पहिले 3-4 महिने खूप त्रास होत होता म्हणल्या. मग असं वाटत होतं मध्ये सोडून द्यावं वगैरे असं पण वाटत होतं म्हणल्या. तर मावशीशी बोलले, मला खूप जास्तच अडचणी यायला लागल्यात गं, मी करायला लागले त्यावेळेपासून. मला नको नको झाले, अगदी जीवच नको झालाय. कधी कधी वाटते मुलांना आईच्या जीवावर सोडावं ना, आम्ही दोघांनी कुठंतरी जाऊन जीव द्यावा, असं परिस्थिती होता. तर मावशी बोलली, असं काहीतरी वेड्यासारखा विचार करू नको, आई खरंच यातून बाहेर काढतील आणि नामस्मरण कितीही त्रास होऊ दे, मरायचंच आहे ना तर नामस्मरण करत मरण येऊ दे. मावशी असं बोलली, जर तुला मरायचंच आहे ना तर नामस्मरण करत मरण येऊ दे तुला, एवढंच जर मरणाची तुला हौस आहे तर. जीवन एकदाच मिळतंय तर ते व्यवस्थित गुरूंच्या चरणी अर्पण करून काही असेल ते असेल म्हणून तू हे कर, नको ते विचार करू नको. मग मला पण असं वाटायला लागलं की ह्यातनं चांगलं होऊ दे नाहीतर वाईट होऊ दे, म्हणजे करत करत मरण आलं तरी पण चालेल, काही व्हायचं ते होऊ दे. आणि त्याच्यानंतर म्हणतात मी असंच 3-3.5 महिने झालेले होते म्हणतात सेवेला आणि मी खूप त्याच्यानंतर माझ्या हाताचं अजून बरं होतंय नाही होतंय तोपर्यंत खूप आजारी पडले म्हणतात परत मी. आईला गेलेली परत यावं लागलं म्हणल्या परत माझ्याकडं. खूप आजारी पडले त्यामुळं आणि हे आजारपण काय घरातनं हटत नव्हती म्हणल्या. आणि मग नामस्मरण ज्यावेळेला मी बसायची त्यावेळेला मी खूप रडायची. असं वाटायचं की का करते मी, करू का नको, उठावं मधनंच. तर मावशीचे शब्द आठवायचे, काय असेल ते असेल, मरण येऊ दे पण ते नामस्मरण करत असताना येऊ दे, तुझं पुढचं तरी चांगलं काहीतरी होईल असं मावशीला वाटायचं.
ज्या वेळेला म्हणला मला, मी खूप आजारी होते. एक दिवशी नामस्मरणाला बसलेले होते म्हणला. नामस्मरणाला बसून एक 10च मिनिटं झालेले होते म्हणला आणि इतकी जोरात चक्कर यायला लागली मला, अगदी अंधारी यायला लागल्यासारखी वाटायला लागली डोळ्यासमोर आणि काही असं दिसत नाहीये, अंधुक अंधुक दिसायला लागलं असं वाटायला लागलं म्हणला. आईला मी हाक मारली आणि आई आली म्हणला. तर काय होतं अगं मला ना खूप चक्कर आल्यासारखी, मला सगळं अंधार आल्यासारखं डोळ्यासमोर वाटतोय वगैरे असं आई बोलली. मग आईला बोलले, पाणी दिलं आईनं म्हणला आणि पाणी दिलं आणि डॉक्टरांना फोन लावला. आमचे जे ओळखीचे डॉक्टर होते त्यांनी येतील का म्हणून त्यांना फोन लावायला आई गेली आणि तिथंच अंगाऱ्याचं हे होतं म्हणल्या. तर असं एकदम मी दिवा लावलेला होता, तो दिवा अचानक म्हणला हे झाला, म्हणजे मला चक्कर आल्यासारखी झाली आणि मी पुढं असं हे झाले. दिवा लावलेला होता, इकडं अगरबत्ती होती म्हटला आणि त्या दिव्याच्या इथं माझा हात एकदम पडला आणि तो दिवा माझ्या अंगावर हे झालं म्हणला. पण तो दिवा विझला, मला काही भाजलं नाही, पण तेल माझ्या अंगावर सांडलं आणि एक हात माझा अंगाऱ्यात गेलेला होता. आणि काय केलं हे मी असं करून धुंदी असतानाच मी ते तसंच माझ्या डोक्याला तो अंगारा लागला गेला म्हणलं. आणि 1-2 मिनिटातच म्हणजे असं वाटायला लागलं की हां बरं वाटायला लागलंय. तर म्हणजे हे काय होतं कळलं नाही, पण मला कधीही त्या म्हणतात आजारी पडले की पहिल्यांदा मला दवाखान्यातच न्यावं लागायचं. मला कधीही असं असं कधीच झालेलं नव्हतं की मला बरं वाटत नाही आहे आणि मला घरातल्या घरातच बरं वाटायला लागले लगेच, असं कधीच व्हायचं नाही म्हणला. मला ते न्यायलाच लागायचं दवाखान्यात. आणि मग म्हणतात आईला फोन केलेला होता, डॉक्टर येतो पण बोललेले होते आणि मी म्हटलं नाही आई बरं वाटायला लागलंय, बघू संध्याकाळी जर वाटलं तर जाऊ. तर तिनं फोन करून सांगितली सर राहू दे, आणि ते ओळखीचे होते त्यामुळे त्यांनी पण काही हे केलं नाही एवढं. आणि मग म्हटला मला बरं वाटायला लागल्यावर मी नामस्मरण करायला लागले, तरी पण वाटत होतं की धाकधूक, पण ही गोष्ट लक्षात आली नाही माझ्या म्हणला. असं वाटत होतं की जावं लागेल थोड्या वेळानं वगैरे, पण नामस्मरण पूर्ण झालं माझं आणि मला व्यवस्थित वाटायला लागलं म्हणला. तेवढीच चक्कर जी आल्यासारखी झाली, परत नाही हे झालं म्हणला. आणि मग मी दिवा वगैरे लावला परत आणि जेवायला वगैरे बसले म्हणला. जेवायला बसल्यानंतर आई म्हणली एकदमच अचानक काय चाललेलं गं मग अशाने डॉक्टर येऊपर्यंत आणि बरं वाटायला लागलं. तर म्हणले अगं ते दिवा पण बघितलंच कसा अंगावर सांडला सगळा आणि ते अंगाऱ्याचं हे पण थोडं सांडलेलं होतं म्हणल्या, जिथं अंगारा हे झालेलं ते पण स्वच्छ करायला पाहिजे असं मी बोलले. आणि आई म्हटली, सगळ्या डोक्यात काय हे पांढरं पांढरं करून घेतलंयस? तर ते हात माझा सगळा ते लागलेला होता. तर मी म्हटलं, अगं अंगारा लागलाय वाटतं तो मगाशी, असं मी डोक्याला एकदम हात लागला. तर त्यावेळेला आई म्हणली, त्या अंगाऱ्यानं चमत्कार केला वाटतं बाई, असं तिच्या तोंडातून गेलं. म्हणजे ही गोष्ट मला जाणवली नव्हती, पण ते जाणवून देण्यासाठी कदाचित आईंनी ती गोष्ट बोलवून घेतली आईकडून म्हणतात त्या. आणि खरं मग आईनं तसं म्हटल्यानंतर मला असं वाटलं, होय गं, खरंच का काय, असं मी आईला बोलले म्हणतात. आणि नंतर काय केलं मी, जेवायला बसलेलो होतो आम्ही, मी अंगारा घेतला आणि माझ्या जेवणात घातला. म्हणलं, आई मला ना दवाखान्यात तेवढं जायला लागू नये. आणि आम्ही जेवलो, नंतर मग थोडीशी विश्रांती वगैरे घेतली वगैरे. आणि तुम्हाला खरं सांगू म्हटलं, त्याच्यानंतर मला संध्याकाळपर्यंत म्हणजे जायला लागेल वगैरे असं जे वाटत होतं, अजिबात मला जावं लागलं नाही. आणि त्याच्यानंतर म्हणल्या 1-2 वेळा मी आजारी पडले होते त्याच्यानंतरसुद्धा. पण परत-परत तब्येतीच्या मला स्वतःला जाणवायला लागलं. माझ्या तब्येतीच्या तक्रारी कमी होत आहेत. हे मला स्वतःला जाणवायला लागलं. आणि मग मी माझ्या मिस्टरांच्या पण मागं लागले, की तुम्ही पण करा. ज्यावेळेला मला स्वतःमध्ये बदल जाणवायला लागला म्हणल्या, त्यावेळेला मी माझ्या मिस्टरांना पण सांगायला लागले, की तुम्ही पण करा. खरंच मला फरक जाणवतोय. तुम्ही बघताय का आता? म्हणजे तब्येत माझी 1-2 महिने गेले, 2-3 महिने गेले, की माझं सारखं सुरू असायचं म्हणलं, हे दुखतंय, ते दुखतंय, चला दवाखान्यात. आणि तर मिस्टरांना पण वाटायला लागलं होतं, की हां, होय, हा हा फरक त्यांनासुद्धा जाणवत होता. तर हा मी करतो गं, करतो गं, असं करत त्यांचं ते चालूच होतं म्हणल्या. आणि नंतर-नंतर म्हटल्या आम्ही काम काम पण एका ठिकाणी जॉईन केलं. तुम्हाला सांगू म्हणल्या, 1.5 वर्ष त्याच्यानंतर मी काम करत होते त्या ठिकाणी. पण अजिबात 1.5 वर्षात मी कधीही आजारी पडले नाही. आणि हे एक 7-8 महिने, 8-9 महिने गेल्यानंतरच माझ्या मिस्टरांना ज्यावेळेला जाणवायला लागलं, त्यावेळेला आपसूक त्यांनी आईंचं करायला सुरुवात केली. तुम्हाला सांगू म्हणतात, आईंच्या कृपेनं माझ्या मिस्टरांच्या तब्येतीत, माझ्या तब्येतीत अगदी म्हणजे तुम्हाला सांगू म्हणतात, आम्ही जसं आईंचं करायला लागलो 1-2 अडीच वर्षानंतर म्हणतात, आमच्या तब्येती अजिबात बंद झालं. जे नादुरुस्त सारख्या होत होत्या, त्या अजिबात बंद झालं म्हणतात. आणि पैशाचे प्रॉब्लेम चालू होते. ते ते तर चालू होते म्हटल्या, ते काय बंद नव्हते. जरी उपासना चालू होती, पण तब्येतीत सुधारणा होत होती ह्या गोष्टींचं आम्हाला समाधान होतं म्हणल्या. मावशीशी अधनं-मधनं ज्यावेळेला बोलायला लागले, त्यावेळेला मावशी बोलली, "ही सुद्धा तुझी तक्रार कमी होईल आणि तू उपासना तेवढी सोडू नको." आणि तुम्हाला काय सांगू म्हणतात, खरंच आईंनी कृपा केली म्हणतात. इतकी इतकी आईंनी कृपा केली. मी जिथं कामाला होते म्हटल्या आधी, तर तिथनं म्हणजे माझी तिथं मैत्री झालेली होती म्हटल्या एका लेडीजशी आणि तिनं खूप चांगल्या ठिकाणी म्हणजे मला घरगुती आहे म्हणल्या ते काम, पण तिनं खूप चांगल्या ठिकाणी मला कामासाठी हे केलं. तर तू करशील का? त्यांना घरी गरज आहे आणि तू करशील का? तर तुम्हाला सांगू, मी म्हटलं मी घरची कामं कधीच नाही केलेली होती. म्हणजे असंच कुठंतरी कुठंतरी मी करायची, पण घरची असं कुणाच्या कामं केलेली नव्हती. तर मी म्हटलं मला जमेल का नाही माहिती नाही, मला घरची कामं काही येत नाही तेवढी. नाही पण त्यांना गरज आहे आणि त्या प्रेग्नेंट आहेत म्हणल्या ती, म्हणजे माझ्याच वयाच्या होत्या म्हणल्या. माझं जरा लवकर हे झाल्यामुळं. तर तू बघ करत असशील तर. तर त्यांचं सगळं करायचं होतं म्हणल्या, म्हणजे घरातला स्वयंपाक, त्याच्यानंतर घरातले केरपरशी, का तर त्यांची जी केरपरशीवाली जी होती लेडीज, ती गेलेली होती आणि त्यामुळं त्यांना खूप हे झालेलं होतं, लोड झालेलं होतं. तर ते सगळंच करायचं आहे. मग ते पगार पण मला चांगला, मी जिथं होते त्याच्यापेक्षा मला म्हणजे भरपूर चांगला पगार मिळणार होता म्हटल्या. तर मग मी म्हटलं ठीक आहे आणि मी करते. आणि घरगुती मग ते काम होतं आणि मग मी करायला, मग मी त्यांना आधीच म्हटलं मला असं म्हणजे मी कधी स्वयंपाकाची ह्याची कामं केलेली नाहीत, पण मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करेन, तुम्ही सांगत चला की कसं पद्धतीनं पाहिजे वगैरे. आणि तुम्हाला सांगू म्हणतात ताई इतक्या चांगल्या आहेत म्हणतात, इतक्या चांगल्या, अजूनही त्या तिथंच काम करतात म्हणतात. इतक्या चांगल्या ना त्यांनी म्हणतात आमची निम्मी गरिबी त्यांनी दूर केली, म्हणजे त्यांनी एक माध्यम झाले आईंच्या कृपेनं म्हणतात, त्यांनी माध्यम झाल्या म्हणल्या. आणि मी त्यांच्या घरी करायला लागल्यापासून त्यांना फार चांगलं वाटायला लागलं. ताई मला खूप चांगलं वाटतंय म्हणायला लागल्या. आणि मी आईंच्या कृपेनं आणि आईंनी जी शिकवण आपल्याला दिलेली आहे त्या पद्धतीनं मी तिथं सगळं करत होते. मी जो अजूनही माझा तो नियम आहे म्हणल्या, त्यांच्या घरात मी काम करताना नामस्मरण करतच त्यांची कामं करते. कधीही त्यांच्या कामात काही घोळ झालेला मला आजपर्यंत आठवत नाही म्हणतात. आणि आता 2-2.5 वर्ष, 2 वर्ष तरी होत आली म्हणतात त्यांच्याकडे मी कामाला लागून. तर म्हणतात इतक्या चांगल्या आहेत म्हणतात त्या. आणि त्यामुळं तुम्हाला खरं सांगू, आईंनी म्हणजे आई अशी लोकं भेटवून देतात म्हणतात आपल्याला. आणि का म्हणजे आम्हाला त्यातनं बाहेर काढायचं होतं कदाचित, म्हणून त्यांनी हे केलं म्हणतात. आईंनी त्यांना भेटवून दिलं. त्यांचे मिस्टर, त्यांची फॅमिली सगळी, त्यांच्या सासूबाई वगैरे इतक्या चांगल्या आहेत म्हणतात. कधी आता त्यांची डिलेवरी झाली, त्यांचं बाळ झालं, हे झालं, अगदी म्हणतात फॅमिली मेंबरसारखं त्यांनी मला हे केलं. आईंची उपासना जशी चालू झाली म्हणतात तसे माझे फिजिकली प्रॉब्लेम पण बंद झाले. मला आठवत नाही म्हणतात मी ताईंकडे कामाला लागले आणि आजारी पडले म्हणून मी कधी सुट्टी घेऊन घरात बसले, मला आठवत नाही म्हणतात.
तर ही सगळी आईंची कृपा आहे म्हणतात. पगारसुद्धा मला आणि त्याच्यानंतर त्यांची कामवाली आल्यावर सुद्धा त्यांनी घेतलं नाही म्हणतात त्यांना. ताई करतात दोन्ही कामं माझी व्यवस्थित, तर मला काय हरकत नाही आहे, तर लागलं तर तुला सांगेन असं सांगितलं म्हणल्या. आणि त्यामुळं मला पगार पण चांगला आणि वरती त्यांनी प्रत्येक वेळेला माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे पैसे, इवन आम्ही म्हणतात आता जास्त नाही म्हणतात, 1 वर्ष झालं आम्ही घर घेतलं म्हणतात, म्हणजे छोटंसंच आहे म्हणतात, वन रूम किचनच आहे, पण ते घर घेताना म्हणतात त्यांनी आम्हाला आर्थिक मदतसुद्धा केली म्हणतात. आर्थिक मदत खूप मोठी केली आणि ती ते पैसे त्यांनी पगारातनं मी ज्या महिन्यात म्हणेन त्या महिन्यातच कट करून घेतात म्हणतात. एखाद्या महिन्यात काहीतरी अडचण असेल, ताई ह्या महिन्यात राहू दे का म्हटलं की ते म्हणतात तुला पाहिजे त्यावेळेला कट करून घेते, असं काही नाही आहे, असं त्या सरळ सांगतात म्हणतात. त्यांच्या म्हणजे आईंच्या कृपेनं त्यांच्यासारखी माणसं आम्हाला मिळाली म्हणतात. हा सगळा उपासनेचा हे आहे म्हणतात. नाहीतर मी इतकी वर्ष 10-11 वर्ष मी त्रासात काढत होते, त्यावेळेला बदल नाही झाले म्हणतात. ह्या 4-4.5 वर्षात इतके मोठे बदल झाले. ही सगळी आईंची कृपा आहे म्हणतात. आणि निवारा झाला, तब्येतीच्या तक्रारी हे झाल्या, म्हणावं असं काम मिळालं की जिथं माणसं इतकी माणुसकीची आहेत की मी माझ्या मुलांना त्यांच्या भरवशावर सोडून दिवसभर जरी कुठं थांबले तरीसुद्धा मला पर्वा नाही म्हणतात की माझ्या मुलांची, का तर मुलं माझी अगदी सुरक्षित जागेत आहेत. आता मुलं पण हाताखाली यायला लागलेले आहेत म्हणतात. आणि अर्धाच गुंठा आम्ही प्लॉट घेतलेला होता, पण वरती आम्ही बांधू शकतोय म्हणतात. आता मुलं पण थोड्या वेळ दिवसांना हाताखाली येतील. आईंच्या कृपेनं मुलं पण खूप चांगली शिकायला लागलेत, मुलं पण आईंच्या मार्गात आहेत म्हणतात. तर त्यामुळं आईंनी म्हणतात ह्या 4-4.5 वर्षात इतके इतके छान छान अनुभव दिले म्हणतात. आणि खूप खूप वाईट परिस्थितीतून कधी वाटलं नव्हतं म्हणतात मला की आम्ही ह्यातच मरून जातोय का काय असं वाटत होतं म्हणल्या, पण आईंनी ह्या सगळ्या परिस्थितीतून आम्हाला बाहेर काढलं आणि सुखाचे दिवस आणले म्हणतात त्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.